प्रीत बहरली रे भाग दोन. मयंकने जसा कारचा हॉर्न वाजवला तशी ती भानावर आली आणि हळूच गालात हसून घरात गेली आणि तिकडे मयंक घराच्या दिशेने जायला निघाला. आता मयंकच्या मनामध्ये फक्त प्रियाचेच विचार येत होते. तो गालातल्या गालात हसत होता. आता पुढे प्रियाचा विचार करत करत तो कधी घराजवळ पोचला ते त्यालाच कळलं नाही. तो गेटकडे येताच सेक्युरिटीने गेटचा दरवाजा ओपन केला. त्याने कार पार्किंगला लावली आणि कारमधून बाहेर उतरला आणि घराच्या दिशेने निघाला. दरवाजावर पोचताच त्याने घराची बेल वाजवली. तशी तिच्या बहिणीने दरवाजा उघडला आणि विचारू लागली, दादा किती वेळ लावलास? कुठे होतास एवढा वेळ? तुला माहीत आहे का आई बाबा किती काळजीत होते? आणि तुझे कपडे कुठे आहेत? आणि हे काय घालून आलास? तसा मयंक चिडूनच बोलला, अगं हो हो, किती प्रश्न विचारतेस, आधी मला आत तर येऊ दे. जा अगोदर मला थोडं पाणी आणून दे. तशी ती नाक मुरडतच किचनकडे गेली. मयंकची आई सोफ्यावर बसली होती. तिने मयंकला विचारले, बाळा कुठे होतास एवढा वेळ? तो बोलला, अगं आई ते ना मी कोलकात्याहून वापस येत होतो तेव्हा अचानक मोठा पाऊस लागायला लागला. तेव्हा मी एका घराशेजारी माझी कार पार्किंग केली आणि थोडा वेळ त्यांच्याकडेच राहिलो. सारखा पाऊस लागत होता, बाहेर कसा पडणार म्हणून त्यांच्याकडेच राहिलो. अगं सगळेच रस्ते बंद झाले होते. तेवढ्यातच मयंकची बहीण स्नेहा पाणी घेऊन आली आणि बोलू लागली, दादा तू फ्रेश होऊन ये, मी तुला जेवण वाढते. तसा मयंक म्हणतो, मला भूक नाहीये, तू झोप. तशी नेहा त्याला चिडवतच बोलते, गर्लफ्रेंडसोबत कॅन्डल लाईट डिनर केलास की काय? मयंक बोलतो, तू ना स्नेहा माझ्याकडून मार खाशील. तशी आई तिच्यावर ओरडतच बोलते, जा आधी आपल्या रूममध्ये. तशी स्नेहा पाय आपटतच आपल्या रूमकडे निघते. आई मयंकला फ्रेश व्हायला सांगते. मयंक आपल्या रूममध्ये जातो. इकडे प्रिया खूपच काळजीत होती. अजून तिचे आई बाबा घरी परतले नव्हते. आता रात्रीचे साडेनऊ वाजले होते. प्रिया अजून आपल्या आईबाबांची वाट बघत होती. तिने पुन्हा एकदा कॉल केला पण कॉल काही लागला नाही. इकडे मयंक खूपच खुश होता. आज त्याला प्रिया भेटली होती आणि तिला बघून त्याला पहिल्याच नजरेतलं प्रेम झालं होतं. तो हसत हसतच फ्रेश व्हायला गेला आणि फ्रेश होऊन आपल्या बेडवर पडला. मयंक तिच्याच विचारात होता. वेड्यासारखा एकटाच हसत होता. त्याने बेडवरची उशी पोटावर घेऊन तिला प्रिया समजून घट्ट पकडून ठेवलं होतं. काही वेळानंतर मयंकच्या रूममध्ये त्याची आई त्याला दूध घेऊन आली. बाळ मयंक, हे घे दूध पी. अजून काय पाहिजे असेल तर मला सांग. काही नको गं आई. बरं मी जाते, दार नीट लावून घे. असं बोलून ती जायला निघाली. तेवढ्यात दरवाजावर त्याचा लहान भाऊ आधी आला आणि जरा खेकसल्यासारखं करून बोलला, अगं आई, दादा आज खूप दमला आहे ना, वहिनींसोबत बाहेर गेला होता ना, आधी मयंकची जरा टांग खेचूनच बोलतो. तसं मयंकने आपल्या हातातील उशी रागात फेकत आधीला म्हणाला, आधी मार खाशील बघ. आधी रूममधून बाहेर जातो. तसा मयंक म्हणतो, आई बघ ना गं, आज सगळ्यांना काय झालं आहे? सगळेजण माझीच टांग खेचत आहेत. आई बोलते, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, तू झोप शांत. असं बोलून आई बाहेर निघून जाते. मयंकचं लक्ष आता लागत नव्हतं म्हणून त्याने टीव्ही लावला. टीव्हीवर एका मूवीमध्ये किसिंग सीन चालू होता. ते बघून आता त्याला प्रियाची आठवण यायला लागली म्हणून त्याने पटकन टीव्ही बंद केला आणि उशीला पकडून झोपून गेला. रात्रीचे दहा वाजले होते. इकडे प्रिया आपल्या आई वडिलांची वाट बघत होती. ती अजून जेवली पण नव्हती. बराच वेळ वाट बघितल्यानंतर ती झोपायला बेडरूममध्ये जातच होती. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजली. प्रिया थोडी घाबरली आणि विचार करू लागली की एवढ्या रात्री कोण बरं आलं असेल? आई बाबा तर नसतील? तिच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले म्हणून तिने घाबरतच दरवाजा उघडला. समोर प्रियाचे आई बाबा उभे होते. ते दोघे घरात येतात. प्रिया दरवाजा बंद करून किचनमध्ये पाणी आणायला जाते आणि बोलते, आई बाबा तुम्ही किती वेळ लावला? मी खूप वेळापासून तुमची वाट बघत होते. मी घाबरलेच होते. प्रियाची आई बोलते, का? काय झालं घाबरायला तुला? अगं बाहेर किती पाऊस पडत होता आणि एवढ्या रात्री कोण बरं आलं असेल म्हणून मी घाबरलेच. तशी आई बोलते, अगं आम्ही बाहेर पडलोच तोच पाऊस पडायला सुरुवात झाली. तसे आम्ही एका चर्चमध्ये आसरा घेतला. तिथं खूप जण प्रवासी होते. त्यांच्यासोबत आम्ही पण थांबलो. आम्हाला तर तुझीच काळजी वाटत होती. एकटी काय करशील? जेवलीस का तू? आई विचारते. नाही गं आई, कशी जेवणार? तुमची वाट बघून बघून पूर्ण कंटाळा येऊन गेला मला. खूपच काळजी वाटत होती. मी ताईला कॉल करायचा प्रयत्न केला होता पण कॉल लागतच नव्हता. कदाचित तिकडे नेटवर्क नसेल आणि तुमचा पण कॉल लागत नव्हता. मग आई बोलते, अगं का जेवली नाहीस तू? तुला माहीत आहे ना बाहेर पाऊस पडत होता म्हणून आम्ही अडकलो होतो. तू जेवून घ्यायचं ना. चल बरं जेवून घे. तुम्ही पण फ्रेश होऊन या. आपण सगळेजण सोबत जेवू. आम्हाला आता भूक नाही लागली. असं काय करता आई बाबा, थोडं तरी जेवून घ्या. बरं बाई जेवतो. प्रियाच्या आई बाबांना माहीत होतं जर आपण जेवलो नाही तर प्रिया पण जेवणार नाही म्हणून आईने जेवायला हो म्हणून सांगितले आणि ते फ्रेश व्हायला गेले. फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर आले. तशी प्रियाच्या आईची नजर गेस्ट रूमकडे गेली. गेस्ट रूम उघडाच होता. तिथली लाईट पण चालू होती. तशी आई प्रियाला विचारू लागली, प्रिया गेस्ट रूमची लाईट का चालू ठेवली आहेस?
प्रियाला आता भीती वाटू लागली. आई बाबाला आता काय सांगू? खरं सांगू का? आई रागावणार तर नाही ना? मग ती घाबरत घाबरतच आईला सांगू लागली, अगं आई, पावसाच्या टाइमला एक वाटसरू आसरा मागायला आलं होतं, त्याच्यासाठीच चालू केली होती. प्रियाचे बाबा तिच्यावर ओरडतच बोलले, तुला किती वेळा सांगितलं आम्ही नसताना कोणासाठी दरवाजा उघडत नको जाऊस म्हणून. बाबा, मला वाटलं तुम्हीच आला म्हणून दरवाजा उघडला, पण समोर एक मुलगा पूर्ण भिजून गेला होता. त्याला थंडी पण खूप लागत होती आणि तो थोडा आसरा पण मागत होता. माणुसकीच्या नात्याने थोडी मदत केली, त्यात काय बिघडलं? तशी आई बोलते, अगं तुझी मुलीची जात आहे, अशी अनोळखीसाठी दरवाजा नाही ओपन करायचा. आजकाल कोणाचं काय सांगता येत नाही. बरं आई बाबा, यानंतर लक्षात ठेवीन. तशी आई बोलते, चला आता खूप वेळ झाला, जेवून घ्या आणि झोपा बरं. म्हणून ती जेवून झोपायला जाते. प्रिया पण आपल्या रूममध्ये झोपायला जाते. आता प्रियाला झोपेपर्यंत रात्रीचे अकरा वाजले होते. प्रिया झोपते. इकडे मयंक पण प्रियाच्या गोड स्वप्नात झोपून जातो. सकाळचे आठ वाजले होते. मयंक अजून झोपूनच होता. तिकडे सकाळी सकाळीच मयंकची आई मोठमोठ्याने ओरडत होती. तिच्या ओरडण्याने मयंकला जाग आली. तो तसाच धावत खाली गेला. खाली आईच्या रूममधून रडण्याचा आवाज येत होता. ती मयंक आणि आदीला आवाज देत होती. मयंक आई बाबाच्या रूममध्ये गेला. तिथे गेल्यावर त्याने बघितले की त्याचे बाबा खाली जमिनीवर पडून होते. तो घाबरल्यासारखा आईला विचारू लागला, आई, आई, काय झालं बाबांना? अरे, मी रूममध्ये आले तेव्हा असेच खाली पडून होते. अचानकच काय झालं असेल बाबांना? तेवढ्यातच आदी आणि स्नेहा पण रूममध्ये आले. त्यांनी मिळून बाबांना बेडवर झोपवलं. तसं आदी बोलू लागला, अरे दादा, बाबांना लगेचच डॉक्टरकडे न्यायला लागेल. हो हो, मी गाडी काढतो. म्हणून मयंक बाहेर गेला. त्याने गाडी काढली आणि घरात येऊन बाबांना पकडून गाडीत घातलं आणि ते हॉस्पिटलच्या दिशेने निघाले. तिकडे प्रिया सकाळी लवकरच उठून आंघोळ करून आपल्या आईबाबांच्या पाया पडून कामाच्या शोधात बाहेर निघाली. आज तिचा इंटरव्ह्यू होता. पुढे मयंक आणि प्रिया कशी भेटतात ते पुढच्या भागात बघू.